किशोरभाई शुक्लांकडून स्वखर्चाने रस्त्यालगत स्वच्छता आणि वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. इंदिरानगर परिसरात पर्यावरण जागृतीचा नवा आदर्श. राजकीय पदावर असूनही सामाजिक भान जपणाऱ्या नेत्यांची शहराला नेहमीच गरज असते आणि अशा जबाबदार नेतृत्वाचे उदाहरण म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण विधानसभा संघटक किशोरभाई शुक्ला. शुक्ला यांनी स्वखर्चाने कल्याण पूर्वेतील इंदिरानगर नांदप रोडच्या दोन्ही बाजूंनी स्वच्छता मोहीम राबवून वृक्षारोपणाचा स्तुत्य असा उपक्रम पार पाडला. या उपक्रमामुळे परिसरात स्वच्छतेबाबतच हरित वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये पर्यावरणाविषयी जागृती वाढताना दिसून आली. या मोहिमेमुळे केवळ सौंदर्य वाढत नाही, तर भविष्यासाठी निसर्गाचे जतन करण्याचा एक चांगला संदेश समाजात जात असल्याचे नागरिकांनी सांगितले. वाढते प्रदूषण, धूळधक्कड आणि सांडपाण्याच्या समस्यांमुळे शहरवासी त्रस्त असताना किशोरभाई शुक्लांनी हाती घेतलेली ही संकल्पना एक सकारात्मक उदाहरण ठरत आहे. या उपक्रमाच्या वेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील, आरोग्य निरीक्षक मोहिनीश गडे, सहाय्यक आरोग्य निरीक्षक अक्षय कराळे तसेच महापालिकेचे कर्मचारी सहभागी होते. शिवसेना शाखा प्रमुख संतोष पवार, पदाधिकारी ज्ञानेश्वर मडवी, शनी अंबोरे, शिवमूलन यांच्यासह स्थानिक पत्रकारांनीही प्रत्यक्ष हजेरी लावली. या उपक्रमाच्या निमित्ताने किशोरभाई शुक्लांनी मूलभूत गरजा आणि सामाजिक जबाबदारी यांची सांगड घालत एक अनुकरणीय उदाहरण समाजापुढे मांडले आहे. त्यांच्या या प्रयत्नांचे सर्वत्रच कौतुक होत असून इतर लोकप्रतिनिधींनी यापासून प्रेरणा घ्यावी आणि समाजोपयोगी उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. MAHARASHTRA UPDATE24, Ajay Shelar, Titwala.
आता नांदप रोडला किशोर शुक्ला आणि महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम फार अतिशय चांगला झालेला आहे. आणि विशेष म्हणजे नुसतं वृक्षारोपण होत नाही, तर त्याची जोपासनासुद्धा केली जाते आणि त्याची वाढीसाठी कंटिन्यू त्यावर लक्ष ठेवलं जातं. नाहीतर काही ठिकाणी कसं होतं की फक्त वृक्षारोपण झालं की परत 4-6 महिन्यांनी ते झाडं मेली आहेत किंवा पडली आहेत असं निदर्शन येतं. परंतु ह्यांनी जी झाडं लावली त्यांनी अगोदरची याच्यापूर्वीची ती पण आता चांगली व्यवस्थित आहेत आणि याच्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखला जाऊ शकतो. असंच काम याच्यापुढे पण त्यांनी करावं. महापालिका त्यांना नेहमी सहकार्य करेल.